शिंदे गटाने आमचे आमदार जे आहेत सारखेच आहेत त्यामुळे त्यांच्या एवढेच आमदार खासदाराच्या जागा आम्हाला मिळायला पाहिजे ते आम्ही बोलतो आम्ही सांगितलं आहे दहा बारा जागा आम्ही माहीत केल्या आहेत साधारणपणे आम्ही सांगतो किंवा शिंदे गटाने आमचे आमदार जे आहेत सारखेच आहेत त्यामुळे त्यांच्या एवढेच आमदार खासदाराच्या जागा आम्हाला मिळायला पाहिजे ते आम्ही बोलतो माझं हे पार्टीचं मत आहे वैयक्तिक मत नाही छगन भुजबळ जेव्हा बोलतो पार्टी बोलतोय त्यामुळे मुटीव याच्याबद्दल काही मत प्रदान करण्याचं काही कारण नाहीये अर्थात तुम्ही त्यांना विचारल्यानंतर ते सांगणार मुनगुटीवार यांच्या मताप्रमाणे आम्ही सीट नाही घेणार आहोत जे कोण आहे दिल्लीचे लोक जे आहेत दिल्लीश्वर आहेत आणि इथले प्रमुख लोक ते चर्चा करून जे आहेत त्या जागांचा जो आहे वाटप होईल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका